तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Onkar Graphics Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, जसं नेहमीप्रमाणे भावांनो ज्या व्हिडिओमध्ये करत आलो त्याप्रमाणे ओके, आजचं आपलं तुमचं स्वागत आहे भावांनो. दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ओके भावांनो, दिवाळी आली तरी पण आपले व्हिडिओ अजून आलेले नाहीत भावांनो. तुम्हाला माहीत असेल PCचं भावांनो प्रॉब्लेम होतं भावांनो. ओके, ते आता आपण पूर्ण केलेलं आहे त्याचं काम. PC परत भावांनो एकदम शून्यापासून सुरुवात करावी लागणार आहे, कारण की आपल्याजवळ डाटा नाही आहे. इथे बघू शकता पूर्ण डेस्कटॉप पूर्ण एकदम एकदम नवीनच्या नवीन आहे भावांनो, लक्षात घ्या. ओके, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माहिती असेल कोणत्या टॉपिकला गेला भावांनो. दिवाळीच्या ज्या 7 सणाच्या डिझाईन असतात ना, प्लस एक तुम्हाला भावांनो मी जे काही ऑफर बॅनर आहे ते पण मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देणार आहे. ओके, असे टोटल तुम्हाला 8 बॅनर असणार आहेत या पूर्ण डिझाईनमध्ये. ओके, म्हणजे या आजच्या व्हिडिओमध्ये टोटली जसं की वसुबारस भावना झालेला आहे ऑलरेडी, दिवाळीचा एक पहिला दिवस, त्याच्यानंतर आज दुसऱ्या दिवशी व्हिडिओ येतोय जो तुम्हाला भावना बॅनर डिझाईनसाठी भेटणार आहे. ओके म्हणून जे काय असणार आहे ते सर्व पूर्ण जे आहे ते पूर्ण आजच्या या 8 PSD फाईलमध्ये भेटणार आहे तुम्हाला. प्लस तुम्हाला PLP file पण मी प्रोव्हाइड करून देणार आहे, जसा वेळ भेटत जाईल तसं. ठीक आहे, तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये जो काय पासवर्ड असेल तो पासवर्ड टाकून फाईल अनझिप करून घ्यायची आहे. ओके, कंट्रोल झेड मारून इथं बघू शकता तुमच्यासमोर मी पूर्ण एकदम जे काय ऑफर बॅनर आहे <coughs> भावनो, <coughs> अजून पण <coughs> खोकला भावनो आहे, लक्षात घ्या. ओके, इथे बघू शकता फक्त 699मध्ये सर्व काय असणार आहे, तुम्ही चेंज वगैरे करू शकता. असं नाही की तुम्ही एडिट नाही करू शकत. सर्व तुम्हाला मी एडिटेबल PSD file provide करणार आहे, प्लस PLP file करणार आहे भावनो. त्यासाठी वेळ लागणार आहे भावनो, लक्षात घ्या. पण तुमच्यासाठी मी व्हिडिओ केलेली आहे तिथे, लक्षात घ्या. वेळ उशिरा येतो व्हिडिओ, पण एकदम कडक तुमच्यासाठी मी प्रोव्हाइड करतो भावनो. ओके, लक्षात घ्या, कारण की भावनो PCचं काम होतं भावनो, तुम्हाला काय सांगायचं, भरपूर गोष्टी असतात, लक्षात घ्या. तेच आपण पूर्ण करेपर्यंत जे जे इथे बघू शकता तुम्हाला दिसते वसुबारस, धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन जे काय असेल ते सर्व डिझाईन आपण प्रोव्हाइड केलेले आहेत या डिझाईनमध्ये. ओके, पहिली डिझाईन असणार आहे कशी क्रिएट केली आहे ती बघा व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुम्हाला समजून येईल. ओके, नाहीतर तुम्ही मला भाऊ तू कसं करतो, बॅकग्राऊंड कुठून घेतो. ओके, तर त्याच्यामध्ये भरपूर सारे पॉईंट आहेत, ते पॉईंट तुम्ही इथे बघून घ्या. ही असणार आहे भावांनो दिवाळी स्पेशल आपण डिझाईन करतोय. ओके, बॅकग्राऊंडला आपण एक ब्लू कलर घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता हे मेन असणार आहे आपलं बॅकग्राऊंड. ओके, हे जे तुम्हाला दिसतंय ग्रीन कलरचं लेअर पॅलेटमध्ये दिसेल. ओके, तर ह्याला काय करायचं आहे, लॉक मारून घेतो. त्याच्यानंतर इथे बघू शकता मी वरती आता बघू शकता 2 स्प्रेड मारले आहेत, म्हणजे ब्रशने, आपला जो ब्रश आहे फोटोशॉपमध्ये. ओके, साईज सांगून देतो, साईज सर्व आपण ठेवलेले आहेत. जो इंस्टाग्रामचा रेशो तुम्हाला माहीत असेल, जो उभा रेशो आहे 12:14चा, म्हणजे आपली मोबाईलची 3:4. ओके, जी काय असणार आहे साईज, त्या साईजमध्ये आपण डिझाईन करतो. इथे बघू शकता 12 इंचेस आणि इंचेस खाली हाईट असणार आहे 14 म्हणजे 14. ओके, जे काय असणार आहे ती साईज आहे भावना. ओके, पाच व्हिडिओमध्ये मी कुठे पण सांगू शकतो बोलून, त्यासाठी काय करायचं आहे व्हिडिओला पूर्ण बघायचे, जेणेकरून तुम्हाला समजेल. ओके, हे आपलं बॅकग्राऊंड झालेलं आहे. त्याच्यानंतर ही इथे तुम्हाला दिसते, आता हिला आपण ना वरती आणायला पाहिजे, मला तसं वाटतं भावना. ओके, तिथे तुम्हाला दिसत असेल. ओके, सॉरी, हिला आहे तसं राहू दे खाली, नाही तर मग पूर्ण <coughs> डिझाईन <coughs> सॉरी भावांनो, <coughs> हे झालेलं आहे आता बॅकग्राऊंड. ओके, त्याच्यानंतर आता पुढे येऊया. हे झालेलं पूर्ण एकदम बॅकग्राऊंड. त्याच्यानंतर वरती आपण ओव्हरले वगैरे इथे बघू शकता दिलेले आहेत, प्लस दिवा वगैरे, प्लस बॅकग्राऊंडला आपण इथे ओव्हरलॅपमध्ये मारायचं भावांनो. ओके, हे जे सॉफ्ट लाईटचं जे आहेत ना एवढे सर्व ह्याच्यामध्येच खेळायचं, जेणेकरून बॅकग्राऊंड आपला क्रिएट होतो. ओके, त्याच्यानंतर झालेलं आहे आपलं बॅकग्राऊंड क्रिएट दिवाळीचा स्पेशल इथं बघू शकता. त्याच्यानंतर इथं आपण एक कॅलिग्राफी डिझाईन केली. आता तुम्ही म्हणा भाऊ कॅलिग्राफी कुठं करतो, कॅलिग्राफी पण भाऊनं बरेच हे आहेत, म्हणजे काय त्याला म्हणू शकतो उपाय, जसं की बोलू शकतो. इथे बघू शकता शुभ दीपावली हे ब्लॅक कलर्स आहे, याला इफेक्ट आपण दिलेत बघू शकता. सर्वांना सेम टोटल दिवाळीचे जे 7 सणाच्या डिझाईन आहेत त्या सर्वांना आपण सेम इफेक्ट दिलेला आहे, जो एकाला प्रोव्हाइड केलेला आहे. इथे राईट क्लिक करायचं आणि इथे कॉपी लेअर स्टाईल म्हणून क्लिक करा. ह्याला जो इफेक्ट असेल तो कॉपी होऊन जाईल. जो दुसऱ्या डिझाईनमध्ये जर तुम्हाला समजा आता ह्या नावाला द्यायचं असेल, राईट क्लिक करायचं, पेस्ट लेअर स्टाईल करून टाकायचं. म्हणजे जो एका डिझाईनमध्ये सेम इफेक्ट ट्रान्झॅक्शन किंवा काय जे तुम्ही यूज केलं असेल ते दुसऱ्या फाईलमध्ये तुम्ही पेस्ट करू शकता, म्हणजे सेम टू सेम, नाहीतर मग थोडा कमी जास्त दिसणार. त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये एकदम सेम टू सेम डिफरंट ठेवू शकता. ओके, म्हणून पहिला पासवर्ड आहे 2525. ओके, चालेल भावांनो, शुभ दीपावली हे कॅलिग्राफी आहे भावांनो. ओके, नाहीतर तुम्ही म्हणा भावांनो हा फॉन्ट कोणता आहे, हा फॉन्ट वगैरे नाही. इथे बघू शकता खाली शुभेच्छुकांची आपण आता पट्टीसाठी एक बॉक्स <coughs> क्रिएट केलेला आहे. ओके, त्याच्यानंतर <coughs> म्हणून खोकला अजून काय गेलं नाही, लक्षात घ्या. ओके, इथं भावना ही बघू शकता आहे दिव्याची PNG आपण यामध्ये ॲड केलेली आहे. त्याच्यानंतर खाली शॅडो वगैरे आपण यामध्ये ॲड करून प्रोव्हाइड केलेले आहे. इथे बघू शकता वरती दिवाळीचं जे काय असणार आहे ते आपण सर्व इथे ॲड करतो भावना. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला समजेल कोणते कोणते डिझाईन आहेत, काय काय आहे ते सर्व मी इथं ऑन करतो जेणेकरून तुम्हाला समजेल. ओके, त्याच्यानंतर ही दिवा बघू शकता, या दिव्याचीच आपण कॉपी घेतलेली आहे. इथं दिसत, इथं वरती पण दिसत असेल तुम्हाला. ओके, जी साईज त्याची आपण इन्क्रीज म्हणजे मोठी करून घेतलेली आहे जी तुम्हाला दिसते. त्याच्यानंतर हे सर्व आपलं झालेलं आहे. इथं बघू शकता शुभ दीपावली निमित्त सर्वांना शुभ. हे सर्व डाटा तुमच्याजवळ जर असेल ना तर तुम्ही डिझाईन वगैरे ॲड एकदम आरामात करू शकता. ओके, मी तुम्हाला भावना पूर्ण प्रोव्हाइड करून देणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचं आहे जेणेकरून तुम्हाला पासवर्ड भेटेल. ओके, इथं बघू शकता इथं दिवा आपण यामध्ये ॲड केलेला आहे. ओके, हे झालेलं भावना शुभ दीपावलीची सेम तशीच आहे भावना. इथे आता आपण करणार आहे लक्ष्मीपूजन, जे आपली मेन सण आहे भावनो, म्हणजे महत्त्वाचा सण जो दिवाळीनिमित्त तुम्हाला माहीत असेल. ओके, सेम साईज आपली आहे भावांनो, इथे बघू शकता 12 बाय 14 इंचेसमध्ये आपण साईज घेतले. सेम आपण एक स्प्रेड मारलेला आहे. त्याच्यानंतर आपण हा एक बॅकग्राऊंड आहे बघू शकता, ह्या बॅकग्राऊंडला कलर डच तुम्हाला माहिती असेल स्क्रीनसारखे इफेक्ट फोटोशॉपमध्ये नाही आहे. तिथे बघू शकता हा बॅकग्राऊंड आहे जो तुम्हाला पिंटरेस्टला भेटून जाईल. इथे बघू शकता पिंटरेस्ट आहे, इथे तुम्हाला भेटून जाणार हा बॅकग्राऊंड जो तुम्हाला मी प्रोव्हाइड करून दिला आहे. ओके, त्याला आपण कलर डच म्हणजे स्क्रीनसारखा इफेक्ट आहे तो आपण प्रोव्हाइड केला आहे, जेणेकरून कडक बॅकग्राऊंड बनणारे आपल्या जे दिवाळीचे जे सर्व बॅनर आहेत त्यांचे. ओके, सर्वांमध्ये आपण सेम वापरलेला आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता अजून ओव्हरलॅप जसं की स्टार्टिंगला मारलं तुम्हाला माहीत असेल, मी दाखवलेलं आहे भावांनो. ओके, दिवाळीच्या बॅनरमध्ये. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता लक्ष्मीपूजनाचं बॅनर निमित्त आपण लक्ष्मीची आपण काय केलेले कडक असे PNG घेतले, प्लस इमेज घेतले, बॅकग्राऊंड बघू शकता. ओके, हे भावांनो गोल्डनचे असे स्प्रेड आहेत जे तुम्हाला इथे दिसतील. तुम्ही फक्त ओपन केली ना फाईल, त्याच्यामधून शिकून घ्या काय काय यूज केले, कसं यूज केले, काय काय वापरले, त्याला कसा इफेक्ट मारला आहे किंवा त्याला जसं की ब्लर वगैरे काय केलं आहे का, असं तुम्ही बघा काय काय केलं आहे. कारण की मी आता तुम्हाला 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढं पूर्ण 2 तासाची डिझाईन नाही सांगू शकत, लक्षात घ्या. पण त्याच्यामध्ये जे काम केलेलं आहे ते तुम्ही बघू शकता. ओके, सर्व तुम्हाला भेटल्याच्या नंतर, पण ते जर तुम्ही बघितलं तरच तुम्हाला डिझाईन समजणार आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता दुसरा पासवर्ड आहे भावांनो कडकमध्ये 92 92. ओके, त्याच्यानंतर पुढे जाऊया. आता हे तर झालेलं आहे, हे गोल्डनचं वगैरे पण तुम्हाला सांगितलं सेम सर्व डिझाईनमध्ये आपण सेम इफेक्ट ठेवला. इथे बघू शकता आता लक्ष्मीपूजन. ओके, तर आता ही लक्ष्मीपूजनची आपण काय केलेलं आहे तुम्हाला इथे दिसत असेल बघू शकता ब्लॅक कलरमध्ये ही कॅलिग्राफी आपण डिझाईन केलेली आहे. ओके, लक्ष्मीपूजनची तिला आपण काय केलं आहे, एक वरती इथे बघू शकता JPG आहे, तो JPG आपण पॉवर क्लिक करून इथे बघू शकता खाली इफेक्ट दिलेले आहेत. कोणाला इफेक्ट दिले आहेत तर आपण हा जे लक्ष्मीपूजनाचा जे बॅनर आहे त्याला भावांनो इफेक्ट दिलेले आहेत. <coughs> भावांनो खोकला अजून आहे लक्षात घ्या, तरी पण व्हिडिओ मी करतोय. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे वरती आता हे झालेलं आहे लक्ष्मीपूजन जे आपला मेन मुद्दा आहे तो आपण यामध्ये ॲड केला आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता हे पण सर्व भावांनो एक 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 टोटलिंग सर्व करावं लागतं भावांनो, नाही तर तुम्ही मला तुम्हाला डाटा वगैरे कुठं भेटतो, तर डाटा वगैरे भावांनो कुठं भेटत नाही, लक्षात घ्या. डाटा वगैरे सर्व आपल्याला जमा करावा लागतो, जेणेकरून जमा म्हणजे सर्व डाउनलोड वगैरे करावं लागतं, तेव्हाच आपल्याला जे काही बॅनर आहे ते बनतं भावांनो. नाही तर तुम्ही म्हणा तुम्हाला डाटा वगैरे कुठं भेटतो, तर डाटा वगैरे कुठं भेटत नाही, सर्व आपल्याला शोधावं लागतं एक एक गुगलवरती, जे काय आहे ते सर्व गुगलवरतीच आहे. कारण की आता हे कोण दिवे वगैरे कोण असे बनवत नाही बसत की बाबांनो चला आता आपण एक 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 ड्रॉ करूया, चित्र काढूया, पेन घेऊया, त्याप्रमाणे जसं काहीच नाही, जे आहे ते सर्व गुगललाच तुम्हाला भेटणार आहे, फक्त तुम्हाला शोधता आलं पाहिजे. ओके, ही झाली भावांनो लक्ष्मीपूजनाची <coughs> त्याच्यानंतर इथे बघू शकता 3 नंबर धनतेरस. असे मी तुम्हाला टोटली 8 PSD देणार आहे, जे तुम्हाला फोटोशॉपमध्ये दिसत असेल बघू शकता. मी आता पूर्ण फुल स्क्रीन करून तुम्हाला मी दाखवतोय. लक्ष्मीपूजन, त्याच्यानंतर वसुबारस आहे, दीपावली पाडवा प्लस भाऊबीज आहे, धनत्रयोदशी, दीपावली प्लस हे तुम्हाला मी ऑफर बॅनर देतोय. ओके, जेणेकरून तुम्ही कस्टमरला तुमच्या प्रोव्हाइड करू शकता. पण तुम्हाला त्यामध्ये चेंज करायचे लक्षात घ्या. जसं मी कलर ठेवलेले आहेत ते तुम्हाला ठेवायचे नाही आहेत, तुम्हाला त्यामध्ये स्वतःचे कलर वगैरे जे काही स्वतःचे क्रिएटिव्हिटी करायचे असेल ते तुम्हाला करायचे आहे. ओके, लक्षात घ्या, सेम टू सेम नका ठेवू, एवढीच कळकळीची विनंती आहे भावांनो व्हिडिओमध्ये. पण तुम्ही ऐकत नाही, सेम आहे फक्त नाव वगैरे चेंज करतात, आहे तसं ठेवून देतात. ओके, पण तसं न करता स्वतःचं त्यामध्ये ॲड करा. मी आता तुम्हाला ही फाईल देतो आहे, या फाईलमध्ये तुम्ही कलर वगैरे चेंज करू शकता. ओके, असं नाही की आहे तसं ठेवायला पाहिजे. ओके, इथे बघू शकता धनतेरसमध्ये बघू शकता आपण किती सारे क्रिएटिव्हिटी केले, पूर्ण बॅकग्राऊंड बघू शकता कशा पद्धतीने बॅकग्राऊंड झालेत. ओके, त्याच्यानंतर इथे PNG बघू शकता, हे धनतेरस आहे. ओके, गोल्ड. त्याच्यानंतर ही धनतेरसची आपण कॅलिग्राफी, त्याच्यानंतर वरती अजून एक इफेक्ट आहे बघू शकता जो याच्यावरती आता प्रोव्हाइड झाला आहे. ओके, आता भावनो तुम्ही जे जे ट्रायल माराल, ओके भावनो डिझाईन कधीच झालेले आहेत लक्षात घ्या, फक्त व्हिडिओ करायला नाही आहे, कारण की आपले फोटोशॉप प्लस सर्व इन्स्टॉलिंग वगैरे भावनो जे काय सर्व आहे ते टोटलिंग आपला डाटा लॉस झालेला आहे लक्षात घ्या. कशामध्ये SSD आपली करप्ट झाली होती भावनो. ओके, ते त्याच्यावरती पण व्हिडिओ मी करेन, जेणेकरून जे नवीन युजर असतील फोटोशॉपवाले त्यांच्यासाठी. ओके, की आपला डाटा वगैरे सेव्ह वगैरे कुठे करायचा, काय कसं करायचं ते सर्व मी तुम्हाला प्रोव्हाइड. इथं बघू शकता धनत्रयोदशी, इथं हे जे काय सांगायचं गरज नाही आहे तुम्हाला, फक्त बॅनर तर दिसलं बस तुम्ही घेणार, शुभेच्छुकांच्या बदली स्वतःचा फोटो किंवा कस्टमरचा फोटो टाकून देऊन टाकणार. ओके, झाली डिझाईन. असं नका करू भावांनो, त्याच्यामध्ये थोडं चेंजेस वगैरे करा. ओके, त्याच्यानंतर आता पुढे ही भाऊबीजची डिझाईन आहे. ओके, हिला आता आपण ऑन करणार आहे. इथे बघू शकता हे आहे JPG, original JPG. जर तुम्हाला हे दिवे दिसत असेल ते पण तुम्हाला मी यामध्ये प्रोव्हाइड करून दिले. बघू शकता भाऊबीज, भाऊबीज निमित्त आपण कॅलिग्राफी डिझाईन प्लस इथे बघू शकता भाऊ बहिणीचा भावना जे काही PNG असेल ते आपण ॲड केलेले आहे. ओके भावनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये मी टोटल 8 PSD व PLP file provide करणार आहे. त्यासाठी व्हिडिओला 3 स्टेपमध्ये पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे भावनो, लक्षात घ्या. ओके, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. ओके, त्याच्यानंतर हे झालेलं आहे भाऊबीजचं बॅनर. त्याच्यानंतर आपण पुढे येऊया. हे आहे बलिप्रतिपदा. ओके, ह्याचं बॅनर बघू शकता. ओके, हे तुम्हाला माहीत असेल वामन रूपी देव आहेत भावनो, लक्षात घ्या. ओके, बलिप्रदा हे ते जे काही सर्व आपण तुम्हाला मी शायरी वगैरे पण आपण ॲड करून दिलेले आहेत. इथे खाली नाव वगैरे प्लस आपण सेम जसं जसं सर्व डिझाईनमध्ये केलेलं आहे ना सेम तसंच आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे आहे भावनो वसुबारस. आता वसुबारसचा दिवस गेलेला आहे, म्हणजे दिवाळी झालेली आहे ऑलरेडी. वसुबारीच्या दिवशीच डिझाईन येणार होती, पण भावांनो काही कारणास्तव आपण व्हिडिओ एडिट केलेला नाही आहे, लक्षात घ्या. कारण की सिस्टम नव्हतं आपल्याजवळ, पूर्ण डाटा लॉस प्लस त्याच्यामध्ये करप्ट झालेलं सर्व जे काय होतं ते. ओके, त्याच्यानंतर आता बघू शकता भावांनो तिसरा पासवर्ड आहे, कडकमध्ये सांगते भावांनो 95 95. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता टोटली आपण काय केलेलं आहे तुम्हाला सर्वच्या सर्व मी इथे बघू शकता स्क्रीनवरती दिसत असेल. टोटल अशा मी 8 PSD file मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. टोटल आहेत 7. त्याच्यानंतर ही आहे तुम्हाला एक ऑफर बॅनर. ओके, चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकाशाच्या डिझाईनसाठी, नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ पाहून येत जातील. ओके, जसा वेळ भेटेल तसे. ओके, चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. काही राहिलं असेल, काही चुकी झाली असेल तर माफी असेल, व्हिडिओ लेट होते त्यासाठी भावांनो क्षमा असावी. ओके, चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.